नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशा जुन्या काही तुमच्याकडे जर वस्तू असतील त्यापासून आपण खूप छान अशा वस्तू या ठिकाणी तयार मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स आहे ती म्हणजे अशी पिलो कवर जे असते काय होते, खराब झाले की आपण पिलो कवर नवीन आणत असतो आणि अशा वेळेस जुनी पिलो कवर आपण टाकून देतो किंवा इतर काही कामासाठी वापरात आणतो, परंतु त्याला बिलकुल टाकून देऊ नका. बघू शकतात आता हिवाळा संपतच येईल आणि असे मोठे मोठे ब्लँकेट सर्वांकडेच असतात, परंतु असे मोठे ब्लँकेट पांघरायला खूप छान वाटतं, परंतु ते धुवायला किती कठीण असतं हे सर्व महिलांना माहीतच आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला ब्लँकेटची अगदी सोपे आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला घडी दाख करून दाखवत आहे. ज्या पद्धतीने मी घडी करत आहे त्या पद्धतीने जर तुम्ही ब्लँकेटची घडी जर केली तर ती बिलकुल निघणार नाही आणि जागा देखील कमी लागेल. आता हे जे ब्लँकेट आहे ते आपण असे वरती कुठं ठेवले, आता पुढच्याच वर्षी हिवाळ्यामध्ये आपल्याला हे काढावे लागतात, त्यामुळे खूप सर्व धूळ या ब्लँकेटवरती साचते आणि अशा वेळेस आपल्याला ते पुन्हा धुवायला खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. तर अशा वेळेस तुम्ही जुन्या काही घरगुती काही वस्तू वापरून तुम्ही हे ब्लँकेट अगदी आरामात व्यवस्थित ठेवू शकतात. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला ब्लँकेटची अशी घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक भाग या ठिकाणी फोल्ड केलेला आहे आणि उरलेला जो भाग आहे तो जे पॉकेट तयार होतं या ब्लँकेटला त्या पॉकेटमध्ये आपल्याला हा उरलेला भाग अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. आता यामुळे काय होणार आहे, हे जे ब्लँकेट आहे याची घडी बिलकुल इकडे तिकडे कुठेही ठेवलं तुम्ही तरीही निघणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय छोटी घडी या ब्लँकेटची झालेली आहे हे तुम्हीच बघू शकता. रिझल्ट अगदी तुमच्या समोरच आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला, मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे एक पिलो कवर. आता पिलो कवर खराब झाली की आपण ती टाकून देतो, सर्वच जण असंच करतात, परंतु ती बिलकुल टाकून द्यायची नाही. अगदी थोडीशी जरी फाटलेली असली तरीही आपल्याला ती पिलो कवर या ठिकाणी कामी येऊ शकते. अशा प्रकारे आपल्याला जे ब्लँकेट आहे त्या ब्लँकेटला ही पिलो कवर घालून घ्यायची आहे. आता यामुळे आपला एक फायदा होणार आहे तो म्हणजे आपले ब्लँकेट जे आहे धुळीपासून याचे संरक्षण तर होईलच, परंतु जी पिलो कवर आपण टाकून देणार होतो जिचा आपण या ठिकाणी रियूज देखील होणार आहे. बघू शकतात आता नवीन आपण काही पि जे कवर असतं ब्लँकेट ठेवण्यासाठी जर आणायला गेलो तर खूप पैसे मोजावे लागतात. अशा प्रकारे जर तुम्ही ब्लँकेट ठेवले तर नक्कीच तुमचे काम या ठिकाणी सोपे होऊ शकते. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे साडीसाठी. आता ब बऱ्याचदा काय होतं की आपण काही साड्या किंवा ब्लाऊज एकाच ठिकाणी ठेवतो आणि अशा वेळेस काय होतं की आपल्याला जागा देखील खूप लागते आणि आपल्या कपाटामध्ये खूप साड्या आपल्याला ठेवावे लागतात, त्यामुळे आपल्या कपाटामध्ये खूप पसारा देखील दिसतो. पण तुम्ही मी सांगितलेली जर ट्रिक्स वापरून तुम्ही साडीची घडी जर अशा पद्धतीने जर घातली तर नक्कीच तुमचे कपाट सुट सुटसुटीत राहील आणि जागा देखील भरपूर राहील. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी एक साडी घ्यायची आहे. आता काठपदरच्या ज्या साड्या असतात त्या सर्वच महिला वापरतात, परंतु या साड्यांना आपण काही रोज रोज घालत नाहीत. आपण कधी कार्यक्रम असला तरच ह्या साड्या घालतो आणि अशा वेळेस आपल्याला त्याचे ब्लाऊज आणि साडी एकाच ठिकाणी कशी ठेवायची आणि व्यवस्थित कशी राहील, त्याची घडी व्यवस्थित कशी घालायची हे मी आज तुमच्यासोबत शेअर करते. बघू शकतात आता जो साडीचा जो ब्लाऊज आहे तो देखील आपल्याला साडीसोबतच या ठिकाणी पॅक करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला साडीचा ब्लाऊज आधी खाली ठेवून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला त्यावरती साडी ठेवायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जे ब्लाऊजचे हुक आहे ते तुम्ही या ठिकाणी लावू शकतात किंवा नाही लावले तरीही चालेल, पण मी यासाठी हे जे ब्लाऊज आहे ते निघू नये यासाठी मी हे जे हुक आहे ब्लाऊजचे आपले ते मी या ठिकाणी पॅक करून घेणार आहे. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघू शकतात अशा प्रकारे जर तुम्ही जर साडीची घडी घालून ठेवली तर नक्कीच तुमचे कपाट देखील स्वच्छ राहील, व्यवस्थित राहील आणि तुमचे ब्लाऊज किंवा साड्या एकाच ठिकाणी तुम्हाला सापडेल. असा जा जास्त पसारा देखील तुमच्या घरामध्ये राहणार नाही. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी हुक लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आता उरलेला जो साडीचा वरचा जो भाग आहे तो या ब्लाऊजवरती मी एक घडी या ठिकाणी करून घेत आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित स्टेप बाय स्टेप ही घडी जर घातली तर नक्कीच खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला ही घडी घालता येऊ शकेल. बघू शकतात आणि कुणालाही ही घडी घालता येईल, अगदी सोपी आहे. बघू शकतात अशा प्रकारे मी एक घडी या ठिकाणी घालून घेतली आहे आणि पाठीमागच्या साईडला आपला जो ब्लाऊजचा गळा आहे त्यामध्ये आता हा उरलेला जो साडीचा भाग आहे तो मी या ठिकाणी घालून घेत आहे. आता यामुळे काय होणार आहे, ज्या साडीच्या ब्लाऊजच्या गळ्यामध्ये मी हा जो भाग घातलेला आहे त्यामुळे साडी बिलकुल उनगडणार नाही किंवा इकडे तिकडे कुठेही पडली तरीही अजिबात साडीची घडी मोडणार नाही आणि ब्लाऊज देखील आपला अतिशय स्वच्छ आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी साडीमध्येच आपल्याला मिळेल. नक्की ट्राय करून बघा. आता आपण काय करतो की साडी एका ठिकाणी ठेवतो आणि ब्लाऊज एका ठिकाणी ठेवतो आणि अशा वेळेस आपल्याला कुठे कार्यक्रमाला जायचं म्हटलं की खूप शोधाशोध करावी लागतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही साडीची घडी ब्लाऊजसोबत जर घालून ठेवली तर नक्कीच तुम्हाला तुम्ही कुठे जाणार असाल त्यावेळेस तुम्हाला तुमची साडी अगदी आरामात मिळून मिळेल. I hope की ट्रिक आवडली असेल. लाईक.